Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
खंडणी प्रकरणातून मनोज साळुंखे सह इतर दोन आरोपीचा जामीन नामंजूर. ॲड. शिवकुमार लकडे, ॲड. सूर्यकांत मिरजे. फिर्यादी सागर दत्तात्रय पाटील, राहणार जगताप तालीम गावभाग इचलकरंजी यांनी दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे मनोज किसन साळुंके, शहानवाज दस्तगीर मुजावर, दीपक मारुती कोळेकर या तिघांनी संगनमत करून फिर्यादी यास जीवे ठार मारण्याची धमकी देऊन खंडणी मागून शिवीगाळ व मारहाण करून जबरदस्तीने पैसे काढून घेतले अशा आशयाची तक्रार दिली होती. तदनुसार आरोपींना अटक करून दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अखेर पोलीस कोठडी माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी दिली होती. तदनंतर आरोपीचा जामीन अर्ज आरोपीचे वकिलांनी माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी इचलकरंजी यांचे कोर्टात दाखल केला होता. सदर जामीन अर्जावर आरोपीचे वकील, सरकारी वकील तसेच मूळ फिर्यादीतर्फे वकील यांचा युक्तिवाद झाला. सरकारी वकील ॲडव्होकेट सूर्यकांत मिरजे व मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट शिवकुमार सुखदेव लकडे यांनी माननीय कोर्टाच्या समोर असा युक्तिवाद केला की आरोपीच्यावर यापूर्वी बरेच गुन्हे दाखल आहेत, तसेच आरोपी हे गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले आहेत, तसेच आरोपींना राजकीय वरदहस्त देखील आहे. प्रथमदर्शनी एफ आय आरमध्ये आरोपींची नावे तसेच त्यांची भूमिका स्पष्ट आहे. त्यावरून हे प्रथमदर्शनी सिद्ध होते की आरोपीचा या गुन्ह्यामध्ये सहभाग आहे. अशा परिस्थितीमध्ये आरोपी जामिनावर बाहेर आल्यास साक्षीदार व फिर्यादी यांचे जीवाला धोका आहे व त्याबाबतचे मूळ फिर्यादी यांनी माननीय कोर्टात शपथपत्र देखील दाखल केले आहे. त्यामुळे संपूर्ण बाबींचा विचार करून तसेच तपास हा देखील अपुरा असल्याने सद्य परिस्थितीला जामीन देणे न्यायोचित ठरणार नाही. त्यामुळे माननीय कोर्टाने वरील सर्व कारणांचा विचार करून आरोपींचा जामीन अर्ज नामंजूर केला आहे. प्रस्तुतचे काम सरकारी वकील ॲडव्होकेट सूर्यकांत मिरजे व मूळ फिर्यादीचे वकील ॲडव्होकेट शिवकुमार सुखदेव लकडे यांनी पाहिले आहे. सलग दुसरा गुन्हा दाखल झाल्यामुळे खळबळजनक ठरलेल्या या घटनेच्या जामिनाचा निकालाकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले होते.
फिर्यादी सागर दत्तात्रय पाटील, जगताप तालीम, गावभाग, इचलकरंजी यांच्यावरती मनोज साळुंके, शाहनवाज मुजावर, दीपक कोळेकर या तिघांनी मिळून त्यांना त्यांची जी जमीन होती ती जमीन बळकवण्यासाठी तिघांनी मिळून बोलवलं होतं आणि बोलवून त्यांना शिवीगाळ करून मारहाण केली होती व अकरा हजार रुपये त्यांच्या खिशातून काढून घेतले होते व खंडणीची रक्कम देखील मागितली होती. अशा आशयाची तक्रार शिवाजीनगर पोलीस स्टेशनला फिर्यादी यांनी दाखल केली होती. त्या अनुषंगाने त्याचा तपास होऊन त्यामध्ये त्या तिघा तिन्ही आरोपींना अटक झाली होती व त्यांचा जामीन अर्ज दाखल केला होता. तर सदरचा जामीन अर्ज आज गुणदोषावरती चालवून तो नामंजूर करण्यात आला. तर तो नामंजूर करण्यापाठीमागची जी कारणं आहेत ती अशी आहेत की गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आरोपी आहेत, त्यांना राजकीय वरदहस्त आहे. तसेच फिर्यादी जो आहे तो फिर्यादीला त्याचा जीविताला बरे वाईट होईल, त्यांना साक्षीदारांना परत तो दबाव टाकतील, या कारणांचा विचार करून मेहरबान कोर्टाने सदरचा जामीन नामंजूर केलेला आहे. सदरचे कामी सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट सूर्यकांत मिरजे व तसेच फिर्यादीचे वकील म्हणून मी स्वतः काम पाहिले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.